प्रेडेटरचा तोंड बघितलं असेल तुम्ही, हे बघा, असाच
आला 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 आला.
धरतंय अकरी. यो बघ शिंगरू, यो बघ कसला शिंगरू आहे बघ, यो बघ, यो बघा दिसते का काळा इथे,
दिसतंय.
यो बघ कसला आहे बघा. चिंबोराची साईज बघताय, धुवा लावून नाही भेटत. म्हणजे एक मस्त जागव कुर्लं गवलं बघ, आला बघ. हे यांशी ये, यो बघ कुर्लं, तो मोठा कुर्ला एक नको आहे, नको टाकशील बिकशील तो. हे सगळं कुर्लं बरं नको राहू दे. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा जिटामध्ये, कारण आता जत्रा पालख्या जवळजवळ संपलेल्या आहेत. आता परत आपण आपल्या धंद्याकडं मासेमारी आहे. आणि पहिलाच आता भांग आहे, बोलल्यानंतर काय भेटणार आहे तर चिंबोऱ्या, आकडी चिंबोऱ्या सोबत असणार आहे कुशल आणि आपला पवन the cameraman. तर चला आपला अशा ठिकाणी याला बरा वाटतं, कारण इथं बघताय सावली पण आहे, डोक्याला ताप नाही. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेता.
आता मी सुरुवात केली चिंबोऱ्या शोधायला, चिंबोऱ्यांची बिलं शोधायला. आणि तुम्ही आवाज ऐकू शकताय, पक्ष्यांचा आहे आणि किड्यांचा आवाज आहे, भरपूरच जास्त आवाज येत आहे. असं अचानकच कधीतरी असतं, म्हणजे नेहमी नसतं. जेव्हा कोठे वगैरे सुकलेले असतात तेव्हाच हा प्रकार असतो.
एक जाम म्हणजे हे आहे मुला जामात कारला भेटत नाही तरी कारू दिला. अटकली आहे कुर्ली आहे बघ, कवटाची कुर्ली आहे, अशी पण नाही, कवटाची कुर्ली आहे. पहिलीच बोनी झाली डायरेक्ट कवटाची कुर्लीशी. आता आया मेन म्हणजे दुसरी गोष्ट आहे काय, पाणी पण नाही भेटायचा, सगळा पाणी जेलेलं आहे बघा. दाखवते कशी कवटाची असेल ती. हे बघा, हे बघा पूर्ण पिवळा पिवळा दिसतंय, डायरेक्ट कवटाचे मोरून ठेवतोय. पहिलीच चिंबोरी भेटली आणि कवटाची कुर्ली. बघते पहिला ट्राय करते.
टावरी टाईट बसली ना, काय चान्स नाही, हात घालायला पण चान्स नाही. मुला जाम हात म्हणजे असं हात पण जावायला प्रॉब्लेम होतोय, तरी पण बघू प्रयत्न करू, कारण असली तर कुर्ली असेल. मोरते वाटतं का ती अख्खी फुटते येताना. मुला नाटकलंय का काय? हे बघ हे बघ हे बघ, कुर्लीच आहे, दुसरी कुर्ली. ही बघा, नाही कुर्ला आहे, बाप आहे बाप आहे. हल्ली आवरा बिल खणला आहे ना, चिंबोरी सगळीकडे बघते तर काय लाग नाही. चिंबोरी अशी वरची साईडला. हे बघ, ऐकायचं आहे, हे बघा हे बघा, दानव आहे वाटतं, पकडली या, धरते बघ आखरी डायरेक्ट. हे बघ आवाज बघ, मोठा आहे. बाबा हा काय करते माहितीये का, थोडासा खंते वरच्या साईडला आहे ना,
झूम करू का थोडं?
फक्त येवायला लागला ना बाहेर. काय करायचं, असा वरच्या साईडला बसलाय ना, आता दिसल बघ काय मग. आबा आबा चोरपाय काय रे, खरप्या कसं असतं खरप्या
आला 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 आला.
धरतय अकरी
आखरीने अटकते त्याच्या, पण तो बिसलाय ना तिसा
आटक नाही शिंगरान
शिंगरा ना तेच.
चावा मारते खरी, पण मुलात ना मजा येते असा लागला का. हे बघ दिसला, आटाकलाय मुलां बघ, तो बघ ना मोठा कुर्ला आहे.
हम्म.
तो असा उभा एक मूल आहे, ते मुलाच्या मधील ढेंग टाकून बसलाय.
या कर ना मूलवर ना, तो आहे समोरच आहे ना मूल.
मुल वर सांगतो, दुसरा शिंगरू त्याच्या या बाजूला असला मग
नाही नाही, एक शिंगरू ते साईडला टाकलेला आहे.
हे बघ.
यो आला बघ, यो बघ शिंगरू, यो बघ कसला शिंगरू आहे बघ, यो बघ ये हा टाकलाय मुलांना तो.
कार
यो बघ दिसतंय का? डेंजरस मोठा आहे. मूल आहे रे, मूल आहे तिकडं. थांबा, यो बघा दिसते का काळा इथे?
दिसतंय.
यो बघ, यो बघ कसना आहे बघा. यो बघ. मुले आहेत ना, हात नाही घालला बेटा. बाबा बाबा काम पच्चीस आहे रे. हा
अरे बाबा बाबा, अर्धा किलोच आहे.
अर्धा किलो सहज होईल. तर तुझ्या असलं ये इकडं. अरे आता काय चावतस? येऊ बघ अर्धा किलो सहज होईल. कसला चिंबोरा आहे बघ.
तंदे
आया दुवाला पाणी नाही दादा. मुल्या बघला ना कणशी कारला तो. अपेक्षा फक्त नंगी लागलेली तेवढीच होती.
बघ ना, ये का
बघते येऊ ब चिंबोराची साईज बघताय. मग ये उदानाची येताना फगाना कडक काम पच्चीस. कारलाय बस आहे बाजूला, त्याच्या बाजूला होल होता, होल ते उसने बिलान खेळलेलं असताना. येऊ बघ समोर शिंगरू माती निघलेली होती म्हणून जुना वाटा होता, पण आखरी घातली तर लागला. येऊ बघ, येऊ बघ कडक काम पच्चीस जवळच आहे. सदा सुखी यो जे कुर्ला दुसरा यो बारका आहे बघला ना लगेच जागावर दुसरा ना लाल कुर्ला ते. आता ये उदानापासून चालू होती फगाना लाल कुर्लं धुवा लावून नाही भेटत. दोन म्हणजे एक मस्त जागव कुर्लं गवलं असं काम फिट होत राहिलं ना तर जबरदस्त काम होईल. या अशी जी मुल्यांची पौड आहे ना, भले मुल्या झाल्या आणि पुन्हा त्या बिला अशी आतमध्ये पारले नाही, या चिंबोऱ्या उतरलेल्या असतात जास्त करून त्या उसने बिलाने खेळले असतात, म्हणजे अगोदर बिला खणले असतात त्यानं तो बिल पारून आतमध्ये फक्त माती करली असते. आता ही ही इथं ही सगळी नरम माती करली त्याच्यामुळे ते माती उशी म्हणून समजलं का आतमध्ये साईडला बिल आहे. तर बघू आपण ते आकडी घालायला भेटत नाही, थोडं खणायला लागेल. कॅन पण मोठा असेल अगडबम.
या बिला खणालाच लय त्रास आहे, कारण मुला ती मुला डेंजर आहेत.
हम्म.
बिल आहे असं ये साईडला आणि चिंबोरी ये साईडलाच लागेल. थोडासा खणायला लागेल कारण वाकर आहे, येणार नाही ना. मुलांची मुलं चिंबोऱ्या येत नाही, अटकतात. बिल काय बघू पहिला, नुसता खणीत खणीत जावं तो तसंच आहे. बाबा
तुटला.
शिवरू तुटला. हे बघ कुर्लाच आहे, बघ हे बघ कुर्लाच आहे.
येस तेव्हा येस आहे.
आयस आहे ना, चावते आखरी व जोरान बरोबर मुला खणी बसला. यो बघ, यो बघ आला बघ. हे शिंगरूच आला, तो पण तुटला. यो बघ कसना होता बघ. साईज बघा, साईज कुर्लांची खणून आज लय मोठं मोठं कुर्लं. यो बघ शिंगरू मुला लाल काल नुसतं कुर्लं. ऍक्च्युली काय माहितीये का, मुलं आतमध्ये मोठे मोठे आहेत ना, त्याच्यामुळे ते मुलांचे दोन पटीमध्ये बसून राहतात आणि मग करायला नाही भेटत, मग नाईला जाऊन ते आम्हाला तोडून करायला लागतात. नीट बघायला लागतं ना तिला. मी म्हणजे आता संध्याकाळ होत चालली तरी आमचं सांगताय भाई का बोलत आया बघ कसं आतमध्ये कालोख पडते लवकर ना. हे असं झाडाची मुला कशी यो माझ्या जवळच आहे. काय रे
वीस आहे.
हे बघ काय बसलं बघ साईडला बघ बाई बघ. म्हणजे आम्ही येडे, तुम्ही असं तसं यांशी त्यांशी घुसा जाऊ तुला हातावं बहीण जरा.
ऐसा वाटतंय किती मोठा आहे ना किती नाही.
मोठाच आहे एक शिंगराचा आहे तो.
ऐसा आहे का?
मग यांशी ये यो बघ झाला शिंगरू. यो बघ कुर्ली असली ना तर तुला निजवी लोक. यो बघ त्याने कुर्ला एक शिंगराचा होता, त्याने हाताशीच वरला. कुर्ली असली मग अशा हात घातलास ना मग समजा केला तुझं काम पच्चीस तिने. धर नुसतंच कुर्लं काय राज. हा
वाट लावते.
पण आया काय पाणीच नाही धुवाला चिंबोऱ्या. येऊ मस्त आरांचा कुर्ला आहे यो. यो मस्त मीडियम साईज कुर्ला भेटलाय, पण धुवाला आहे पाणीच नाही राहिला काय. आया चिंबोऱ्या जास्त मुलं भेटायच्या नाही, म्हणजे कचरा जास्त आहे, बसलाय मुलांना त्याच्यामुळे चिंबोऱ्या भेटायच्या नाही. पण मध्ये मग या असले मुले अशा हरकतांशी ती भेटली तरी चिंबोरी कशी निघायची मला समजत नाही. बघू ट्राय मारू आपण, खानालाच नाही भेटत. डेंजर मुले आहेत या घुसाच्या. हा बघू ट्राय मारू. असली ना तर मोठी चिंबोरी असेल बघा नाही तर त्या चिंबोऱ्या त्या बसताना अशा विलाना. चिंबोरी आहे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ मुल्यानं बसलेली आहे मुल्यात. तर खरंच असेल बिलान बिलान बोललो ना बिलान जाशील.
जेल घालला शिंगरी नाही.
कसला घालते ते शिंगरू.
मोठे भारी मीडियम आहे, म्हणजे खंडीची आहे म्हणते, भरलेली असेल. भेटला आपला मस्त आहे, कारण त्याच्यावर पाणी वरती असं खदूर पाणी आलेला दिसला म्हणून डाऊट आला का चिंबोरी असेल. आकरी घातली तर आकरी लागली चिंबोरी. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्ही आलो लेट, संध्याकाळ होताना आणि जवळजवळ कालोख पडत चाललाय, आम्हाला टाइमच नाही भेटला. ही बघ ती वाजतंय, तशीच वाजवू तिला आपण. बाबा बा, ही बघ गँग आली बघ, ही बघ कुर्ली आहे बघ, कुर्ली. ए काय खेळ मांडलं, परत आज जावायची ती. ही बघ, अरे काय यार तट. ही बघ कुर्ली आहे बघ, कपवली तिला. हे काय यार, ही बघ कुर्ली आहे, कुर्ली मस्त आहे. पलतीन बघ आता सगळ्या भरलेल्या आहेत. हे बघ कुर्लं, तो मोठा कुर्ला एक तर नको आहे, नको टाकशील बिकशील तो. हे सगळं कुर्लं भर नको राहू दे. हे बघ जा खरपाल जा, कुर्ली वाहते कवटाचे आला रे खाली. दुसरी पिशवीच नाही कर बारकी.
त्या काले पिशव्यात त्या.
मित्रांनो प्रेडिएटर कोणी पिक्चर बघितलाय ना त्याच्यासाठी बघा स्पेशली इकडे बघा, हे बघा प्रेडिएटरचा तोंड बघितला असेल तुम्ही. हे बघा असाच असाच तो जसं जसं हे करेल ना तसा तो हालत हालत जातं. उघड रे तो बघा आतमध्ये तो अजून ते ये बाहेर येतात, ये असतं ना, ये ये बाहेर करतं खावाला. आपला खावालाच पाहिजे, त्याच्यामुळं मोडलेत, पण आता तो मोठा आहे तो तोडायला त्रास होईल, त्याच्यामुळं बांधते त्याला. त्याच्या आकऱ्या मारून मारून त्याला आजशी कारलाय, किती बिचारा शानपणा करेल. हाय चांगला मात्र पगाना आला ना तर खरप्या आल्यासारखं वाटेल, पगाना आवरा वजन येईल तो. कडक हाय पण एकदम कडक, मासन भरलेला असेल. हे बघ. तर मंडळी बघितली व्हिडिओ चिंबोऱ्या, जास्त काय आतमध्ये गेलो नाही कारण संध्याकाळ होत आली. इथं बाहेर उजेड दिसते पण आतमध्ये एकदम कालोख झालाय, म्हणजे असं झाडा झिटांच्या आतमध्ये जवळजवळ एक तास अगोदर कालोख पडतंय, त्याच्यामुळे आम्हाला काय टाईमच नाही भेटला. एक दीड तास भेटला फक्त, त्याच्यामध्ये एवढ्या चिंबोऱ्या काढल्या. कशी वाटत व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओ. बाय.